Hello friends, welcome to our channel Easy Learn and Grow.
Raghupati Raghav Raja Ram, पतित पावन सीताराम.
आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत गांधी जयंती निमित्त अतिशय सोपा फक्त 5 ओळींचा मराठी भाषण.
रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम. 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 रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम.
सर्वांना माझा नमस्कार. आज 2 ऑक्टोबर आहे. आपण येथे गांधी जयंती साजरी करण्यासाठी जमलो आहोत.
रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम. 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 रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम.
महात्मा गांधी हे एक महान स्वातंत्र्य सैनिक होते. महात्मा गांधीजींनी सत्य आणि अहिंसेचा मार्ग दाखवला.
रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम। रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम। रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम।
त्यांच्या नेतृत्वामुळे आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळाले.
रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम। रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम। रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम। रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम।
चला, आपणही त्यांच्या विचारांवर चालून समाजात चांगुलपणा पसरवूया.
रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम। रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम। रघुपति राघव।